मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. वाट तुझीच पाहते भाग पाच. दुसऱ्या दिवशी जान्हवी लवकर उठली होती. ती अर्जुनकडे दुर्लक्ष करत होती. ती खाली चालत गेली आणि त्याला जेवणाच्या जागेजवळ उभे असलेले दिसले. त्याने एक छोटेसे स्मित केले आणि तिला गुड मॉर्निंग म्हटले. गुड मॉर्निंग आहे का? तिने भुवया उंचावत विचारले. तिच्या बोलण्यावर तो हसला आणि म्हणाला, या चार भिंतीच्या बाहेर पडल्यावर माहिती पडेल की मॉर्निंग गुड आहे की नाही. तो म्हणाला आणि जतीन सहमत झाला. राणीनेही नम्रपणे होकार दिला. जान्हवीने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि जतीनला विचारले, ते दोन्ही नवरा बायको कुठे गेले? ट्रिप, जतीनने राणीसाठी पराठा रोल बनवत म्हटले. इतक्यात एक गार्ड आला. परवानगी विचारत त्याने घोषणा केली, मॅडम, जतीन साहेबांशी भेटायला कोण मुलगी आहे? जतीन ताठर झाला. जान्हवीने त्याच्याकडे भुवया उंचावल्या. मी काही नाही केले, जतीन म्हणाला. ते ते तर मी ठरवेन, अर्जुनने जतीनला कुजबुजले. जतीन दुःखाने ओरडला. राणीने त्याला अंगठा दाखवला. जान्हवीने राणीला वर जाण्याचा इशारा केला. तिने अनुक्रमे मान हलवली आणि धावत गेली. मुलीला आता लाउंजमध्ये येण्यास सांगण्यात आले. जान्हवी राणीसारखी बसली होती. जतीन गुन्हेगारासारखा उभा होता. जतीन, माझ्या आईवडिलांना पटवून दे आणि लग्न करून दे, जतीनला पाहताच ती मुलगी म्हणाली. जतीन घाबरला आणि पटकन अर्जुनच्या मागे धावला. ही माझी एक्स गर्लफ्रेंड आहे, पण मी सर्व नाते तोडून टाकले आहे, जतीन घाबरत थरथरत म्हणाला. एक शब्दही नाही. त्याने सगळं स्पष्ट केलं. त्याचा तुम्ही आदर करायला हवा. मला माहीत आहे की तो एक मूर्ख आहे. जान्हवी मुलीकडे पाहत म्हणाली, नो वे. मी त्याच्याशी लग्न करेन, नाहीतर मी इकडेच माझा जीव देईन. मुलगी नाहीमध्ये मान हलवत म्हणाली. जान्हवीने इकडे तिकडे पाहिले. तिला एका कोपऱ्यात कापडांचा एक मोठा ढीग सापडला, जो धोबीला देण्यासाठी गोळा करण्यात आला होता. तिने एक दुपट्टा काढला आणि तिला दिला. पुढे जा, जान्हवी शांतपणे म्हणाली. शून्य भावनेने अर्जुन शांत राहू शकला नाही आणि हसला. म्हणून जतीन? ती मुलगी हे शब्द ऐकून पांढरी पडली. तिला वाटलं जर तिने हे लिहिलेले बोलले तर जान्हवी गुडघे टेकेल. पण तिला माहीत नव्हते की जान्हवीच्या अंगात शैतान शिरला की सैतानही त्याची दखल घेतो. जान्हवीचे डोळे अर्जुनच्या हसण्याकडे गेले. तिच्या हृदयाचा एक छोटासा तुकडा हसत होता. संध्याकाळी आठ तास काम केल्यानंतर जान्हवी थकली होती. तिने तिच्या सर्व फाईल्स गुंडाळल्या, लॅपटॉप बंद केला, हातपाय पसरले आणि उसासा टाकला. रात्रीच्या गर्दीच्या शहराकडे पाहताना तिला अंधारातही अनेक लोक धावपळ करताना दिसले. तिची नजर रस्त्याच्या कडेला एका लहान मुलीकडे गेली, जी सुंदर फुले विकत होती. तिच्या चेहऱ्यावरील सततच्या हास्यामुळे जान्हवीही हसत होती. दरम्यान अर्जुन वॉशरूममधून परत आला होता. त्याने तिचे ऑफिस पाहिले आणि ती मोठ्या काचेच्या खिडकीकडे तोंड करून उभी असलेली आढळली. आपण निघूया का मॅडम? त्याने व्यावसायिकपणे विचारले. हम्म, तिने गुणगुणले आणि तिचा फोन घेऊन ती पुढे निघाली. तो तिच्या मागे मागे गेला.
ती गाडीत बसताच तिने ड्रायव्हरला त्या मुलीजवळ थांबायला सांगितले. तिच्या बोलण्यावर अर्जुनने डोळे मिचकावले. ड्रायव्हरने सांगितल्याप्रमाणे केले आणि जान्हवी गाडीतून उतरली. तिने तिच्या पातळीवर झुकून विचारले, किती वर्षाची आहे? सात, मुलीने गोड उत्तर दिले. मॅडम, हे घ्या ना, मुलगी खूप आशेने म्हणाली. जान्हवीने मान हलवली आणि सर्व फुले विकत घेतली. तिला चांगली रक्कम देऊन तिने तिच्या डोक्यावर थाप मारली. रोज जेवढे पण फुले आणते ते सर्व मला विकत जा, जान्हवी म्हणाली आणि मुलगी मनापासून हसली. अर्जुन मुलीकडे पाहून मोहकपणे हसला. मुलगी निरोप घेत भाजी विकणाऱ्या तिच्या आईकडे धावत गेली. जान्हवी फुले घेऊन उभी राहिली. अर्जुनने घसा साफ केला आणि जान्हवीला डोळे फिरवायला माग भाग पाडले. मी काही बोलू? त्याने चिडून विचारले. बिना बोले तू राहू शकतो का? तिने मान हलवत विचारले. त्याने नाही म्हणून मान हलवली. तुम्ही हे फुलं विकत तर घेतले, पण ते देणार कोणाला? तो खऱ्या अर्थाने म्हणाला. जान्हवीची नजर त्या छोट्या पण सुंदर फुलांवर पडली. हे फुलं देण्यासाठी माझ्या आयुष्यात कोणीच नाही आहे आणि ती भानावर येताच काही पण फालतू प्रश्न नको विचारत जाऊ, ती त्याच्याकडे बघत म्हणाली. त्याने गोंधळून भुवया कुचकवल्या. यामध्ये फालतू काय? मला फक्त उत्सुकता होती. एक रक्षकाला फूल पण आवडतात, तो खांदे उलगडत म्हणाला. जान्हवीने डोळे मिचकावले. मला त्या नावाने हाक मारू नकोस, ती दात घासत म्हणाली. त्याने मान हलवली आणि जांभई दिली. जान्हवीने वेळ तपासली तर बारा वाजून गेले होते. हवेलीत पोहोचता जान्हवीने फुले घेऊन तिच्या खोलीकडे निघाली. अर्जुन त्याच्या खोलीत गेला आणि थेट बेडवर पडला आणि बडबडत म्हणाला, काम तर काय एवढे केले नाही, पण थकवा एवढा जाणवतो की खूप खूपच काम केले आहे. तो बडबडला आणि आळशीपणे जेवण घेण्यासाठी उभा राहिला. तो प्रथम आरामदायी कपडे घालून स्वयंपाकघरात गेला. त्याला जान्हवी काहीतरी स्वयंपाक करताना दिसली. ती काळी सैल कुर्ती आणि साधी सलवार घालून आली. ते कपडे रात्रीसाठी आरामदायी होते. त्याने तिला पहिल्यांदाच अशा प्रकारच्या पोशाखात पाहिले. खरंच ती जास्त सुंदर दिसत होती. तुला काही हवे आहे का? तिने त्याच्याकडे तोंड करून विचारले. हां, जेवण. आत्ता एवढ्या रात्री काय पाहिजे असेल? तो डोळे फिरवत म्हणाला. त्याने कढईत डोकावून पाहिले. ही कोणती विचित्र भाजी आहे? शाही पनीर, तिने थोडक्यात उत्तर दिले. त्याने तोंड केले. जान्हवी पूर्णपणे त्याच्याकडे वळली आणि विचारले, का नाही आवडत? पनीरची ॲलर्जी आहे? तो खिन्नपणे म्हणली. तिने ठामपणे मान हलवली. आलू पराठा चालेल? तिने भावना न ठेवता विचारले. तो मनात हसला. तुम्ही बनवणार माझ्यासाठी? तुम्हाला बनवता येतं का? चमकणाऱ्या डोळ्यांनी त्याने लहान मुलांसारखे प्रश्न विचारले. जान्हवीने होकार दिला आणि आधीच बनवलेले बटाटे मॅश केले. पंधरा मिनिटातच गरम गरम पराठे मसालेदार चटणी, लोणचे आणि दहीसह तयार झाले. तिने जेवणाच्या टेबलावर जेवण वाढले. त्याने त्याचे ओठ चाटले, कारण सुगंध तोंडाला पाणी आणणारा होता. जान्हवीने शांतपणे तिचे जेवण केले तर त्याने त्याचे जेवण असे केले जणू तो अनेक वर्षापासून भुकेला असेल. खूपच चविष्ट. मला नव्हते माहिती की तुम्ही एवढे स्वादिष्ट जेवण बनवता, तो तिच्या स्वयंपाक कौशल्याचे कौतुक करत म्हणाला. तिने एकही शब्द उच्चारला नाही. तिचे जेवण संपले होते. तिने डोके सोडताच तिला तो खूप गोंधळात जेवत असल्याचे आढळले.
आरामशीर जेव. कोण नाही घेऊन जात आहे तुझे पराठे, ती मान हलवत म्हणाली. ती निघणारच होती तेव्हा तो हसत म्हणाला, तुम्ही मनाने खूप चांगले आहात. तिने काहीतरी उत्तर दिले नाही आणि वरच्या मजल्यावर गेली. झोपेची गोळी गिळून तिने डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी सकाळी रविवार होता. अर्जुन लवकर उठला आणि त्याचे काम संपवून त्याने प्रत्येक मदतनीसाला काल रात्री किती चविष्ट पराठे खाल्ल्याचे सांगितले. हे ऐकून सर्व मदतनीसांचे तोंड जमिनीवर कोसळले. मग तो वरच्या मजल्यावर जान्हवीच्या खोलीत गेला आणि तिला झोपलेले आढळले. त्याने भुवया उंचावल्या. ही तर सूर्य उगवण्याच्या पहिले उठते, मग आज का नाही? त्याने कुडकुडत हळूच तिला हाक मारली. मॅडम. तो हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, आज रविवार आहे, ती ऑफिसला नाही जाणार. जतीन कॉफी घेत आत जात म्हणाला. अर्जुन अच्छा म्हणाला. मित्रा, आज रविवार आहे, माझे मित्र येणार आहे. आम्ही लोक एक पार्टी प्लॅन करत आहे, तर तू पण आमच्यासोबत जॉईन कर, जतीनने सुचवले. अर्जुनने थोडा वेळ विचार केला संकोचून. मॅडम. अरे ती काही नाही म्हणणार. आज सुट्टी एन्जॉय करायची आणि तीन वाजता तयार राहायचं. वाढदिवसाच्या पार्टीसाठी पूल पार्टी, त्यापेक्षा डिलिशियस रेस्टॉरंटमध्ये जेवायचे, जतीननी भावाभावाने मिठी मारत म्हटले. अर्जुन हसला आणि सकारात्मक मान हलवली. इतक्यात जान्हवीची नजर या दोघांवर पडताच ती ओरडत जागी झाली. काय बोलत आहात तुम्ही? तिने डोळे चोळत विचारले. रविवारचे नियोजन, जतीन बेडवर बसून म्हणाला. जान्हवीने मान हलवली आणि ती वॉशरूममध्ये जाणार इतक्यात तिला जतीन आणि अर्जुन काहीतरी कुजबुजतात ऐकू आले. ते नंबरची देवाणघेवाण करत होते. आंघोळ केल्यानंतर जान्हवी खाली गेली. तिने पाहिले की राणी, जतीन आणि अर्जुन एक चित्रपट पाहत होते. एक मजेदार चित्रपट, आणि ते मनापासून हसत होते. अर्जुनची नजर तिच्यावर गेली. त्याने एक छोटेसे स्मितहास्य केले. जान्हवीने एक हलके स्मितहास्य केले आणि डाव्या बाजूला असलेल्या एका सोफ्यावर बसली. मुलीला प्रपोज करण्यापूर्वी हिरोने गुलाबाचे फूल गिळले तेव्हा राणी हसली. एवढा भित्रा हिरो मी कधीच नाही पाहिला. अर्जुन डोके हलवत म्हणाला. बरोबर, याहून चांगला तर मी आहे. जान्हवीने त्याच्यावर एक चकाकी मारताच जतीन थांबला. अर्जुन आणि राणी हसले. राहू दे, तुझ्याकडून नाही होणार. मी याच्या जागी असतो तर सरळ माझे प्रेम कबूल केले असते. कसे, कधी केले आहे का प्रपोज कोणाला? राणी आता त्यांच्यासमोर उभी होती. करू शकतोस? अर्जुन भुवया हलवत म्हणाला. राणी आणि जतीनने होकार दिला. त्याने लगबगीने बाजूच्या फुलदाणीतून एक गुलाब काढला आणि जान्हवीसमोर गुडघे टेकले. जतीन आणि राणीला अचानक श्वास सुटला. हे बघ, केले प्रपोज. जतीनने मान हलवली. जान्हवीचे हृदय जोरात धडधडत होते. अर्जुन चिडवत हसला आणि म्हणाला, मॅडम, थोडं बाजूला सरका. मी पण त्या पुतळ्याला प्रपोज करतोय. तो लाजत म्हणाला. जान्हवीने चक्कर येऊन गिळंकृत केले आणि बाजूला झाली. अर्जुनने अभिनय सुरू करण्यापूर्वीच गोळीबाराचा आवाज आला. जतीनने राणीचा हात धरला आणि बाहेर पळून गेला. तो ओरडला, अर्जुन, जान्हवीला सांभाळ. मला तुझ्यावर विश्वास आहे. जतीनने राणीला वाचवण्यासाठी त्याच्या गाडीजवळ धाव घेतली. त्याने तिला गाडीत ढकलले.
तिने तिचे कान झाकले. जतीन पटकन त्याच्या पेंट हाऊसकडे गेला, जो त्याच्या सर्वात सुरक्षित ठिकाणी होता. राणी घाबरली होती आणि रडायला तयार होती. राणी, आराम कर, मी इथे आहे, त्याने तिला सांत्वना दिली. तिने नम्रपणे मान हलवली. इथे असताना अर्जुनने जान्हवीला आपल्या हातात घेतले, कारण तिच्या उजव्या खांद्यावर गोळी लागली होती. तो जान्हवीच्या गाडीकडे धावला आणि तिला प्रवासी सीटवर बसवले. जान्हवी जोरजोरात श्वास घेत होती आणि डोळे मिचकावत होती. तिच्याकडून एकही किंकाळी करण्याचा आवाज ऐकू येत नव्हता. मॅडम, आराम करा, काही नाही होणार तुम्हाला. जान्हवीने उसासा टाकून विचारले. चाकू सीटच्या खाली आहे, बाहेर काढ. त्याने भुवया विनवल्या आणि तेच केले. चाकूचे काय करणार तुम्ही? त्याने गोंधळून विचारले. फक्त गोळी काढून टाक. अर्जुन, खूप दुखतंय, ती दात घासत म्हणाली. अर्जुनचे डोळे तिच्याकडे विस्फारले. काही नाही, आपण आता हॉस्पिटलमध्ये जात आहोत, तो डोके हलवत म्हणाला. ठीक आहे, ती जोरात श्वास घेत बडबडली आणि चाकू हातात घेतला. तिने सर्व शक्ती लावली आणि आधीच रक्तस्राव झालेल्या खांद्यावर धारदार चाकू फिरवत गोळी काढली. तिने श्वास सोडला. तिचे अश्रू तिच्या गालावरून ओघळले. अर्जुनने डोके हलवले. दात घासत त्याने तिला आपल्या मांडीवर ओढले. तिची पाठ घासत खूपच हट्टी आहे, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. ती जोरजोरात श्वास घेत होती. काही मिनिटातच ती त्याच्या मिठीत बेशुद्ध पडली. त्याने जड अंतःकरणाने उसासा टाकला आणि ब्रेक दाबला. तिच्या अश्रूंनी माखलेला चेहरा, लाल नाक आणि रक्तस्राव झालेला खांदा, तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. त्याने तिचा हात तिच्या कमरेभोवती घट्ट गुंडाळला. मी शपथ घेतो, मी त्या रक्ताळलेल्या बदमाशाला मारून टाकेल, तो दात घासत म्हणाला. अर्जुन त्याच्या घरी गाडीने गेला. तिच्यासाठी त्याचे घर हेच एकमेव सुरक्षित ठिकाण होते. त्याने त्याच्या बहिणीला फोन करून डॉक्टरांना बोलवायला सांगितले. त्याने ब्रेक दाबला आणि तिच्या बेशुद्ध अवस्थेत त्याच्या मिठीत पाहिले. तिचे श्वास मंदावत असल्याचे दिसून आले. त्याने तिच्या कमरेला घेरले. वेगाने गाडीतून खाली उतरत तो तिला आपल्या मिठीत घेऊन गेला. तिचे त्याला काहीही वजन नव्हते. तिच्या चेहऱ्याकडे पाहत तो त्याच्या घरात गेला. एका मुलीसोबत तो आल्याने त्याची बहीण धापा टाकत होती. तो थेट त्याच्या खोलीत गेला आणि तिला बेडवर झोपवले. ती बाहुलीसारखी हळुवारपणे, दादा, ही कोण आहे? त्याच्या बहिणीने आश्चर्याने काळजीने विचारले. सुदैवाने त्यांची आई घरी नव्हती. माझी मॅडम आहे, तेवढं बोलला. इतक्यात बेल वाजली. तो पटकन मुख्य दरवाजाकडे गेला आणि डॉक्टरांना त्यांच्या मागे येण्यास सांगितले. डॉक्टरांनी लवकरच तिच्या जखमेची तपासणी केली. गोळी काढली. डॉक्टरांनी औषधांचे एक छोटेसे प्रिस्क्रिप्शन लिहून विचारले. त्यांनी स्वतः चाकूने गोळी काढली, अर्जुन हळू आवाजात म्हणाला. त्याचे मन दुखी असल्यासारखे वाटत होते. तो फक्त कोणालाही दुखात पाहू शकत नव्हता, निदान त्याच्या आवडत्या तर नाहीच. डॉक्टरांनी मान हलवली. तुम्ही जान्हवीकडून आणखी काय स्वीकारता? हे ऐकून अर्जुनने फक्त जबडा दाबला. तुम्हाला काय म्हणायचंय? त्याने डोळे मिचकावत विचारले. ती मृत्यूच्या उंबरठ्यावर असली तरी ती फार क्वचितच रुग्णालयात जाते.
असो, तिला ही औषधे द्या, ती आता ठीक आहे. काळजी करण्यासारखी काही नाही, असे डॉक्टर म्हणाले आणि अर्जुन गोंधळून गेला. आणि तू तिच्यासाठी कोण आहेस? डॉक्टरांनी विचारले. बॉडीगार्ड, अर्जुनने ठाम आवाजात म्हटले. डॉक्टर निघून गेले. अर्जुनने उसासा टाकला आणि निराशेने कपाळावर हात लावला. त्याला कळत नव्हते की ती इतकी गोंधळलेली का आहे. तिच्याबद्दलची प्रत्येक गोष्ट त्याला आश्चर्यचकित करते. मी औषधे आणायला जात आहे, तोपर्यंत तू हिचे कपडे चेंज कर. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तिची संपूर्ण बाही रक्ताने माखली होती. त्याच्या बहिणीने मान हलवली आणि अर्जुनचा एक नवीन शर्ट काढला, तोही आरामदायी. अर्जुन त्याची सायकल घेण्यासाठी त्याच्या पोर्चमध्ये गेला. तो खोल विचारात होता. इतका गोंधळलेला, इतका गूढ का आहे? ही मुलगी स्वतःशीच का एवढी हरवलेली आहे? इतक्यात त्याला जतीनचा फोन आला. ती ठीक तर आहे ना? त्याने एकाच वेळी म्हटले आणि कॉल संपवला. इथे जतीनने सुटकेचा निश्वास टाकला आणि राणीकडे वळला, जी भीतीने तिचे नखे चावत होती. तो मदत करू शकतो आणि हसू शकतो. ती डोळे मिचकावत आणि तोंड मिचकावत त्याच्याकडे वळली. तो माझ्यावर हसत आहे? नाहीमध्ये होकार दिला आणि म्हणाला, नाही, ते तिकडे भूत आहे त्याला बघून. तो म्हणाला आणि तिचे डोळे विस्फारले. तो हसला. ते सोड, तू काय खाणार? त्याने तिचे केस विस्कटत विचारले. ती खाली विचारत असल्यासारखी वागली आणि नाही म्हणून मान हलवली. तू जेवण नाही करत म्हणून इतकी कमजोर आहे, तो डोळे मिटून म्हणाला. तिने थोपटले. दरम्यान तिला तपासणी का करून घेऊ नये असा विचार आला. कदाचित तिचा आवाज परत येण्याची शक्यता आहे. त्याने त्याचा फोन उचलला आणि त्याच्या डॉक्टरांचा नंबर डायल केला. त्याच्या डॉक्टरकडे अपॉइंटमेंट बुक करत तो फक्त चांगल्याची आशा करत होता. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.